हॅलो.
हॅलो.
का म्हण बाबा, का म्हण असं करायला वेळ आमच्या धर्म
विजय सेठ, वैयक्तिक काऊन घ्यायला तुम्ही?
धर्माचं नाव नका ऍड करू. तुम्हाला काय पोस्ट टाकायचं तुमच्या समर्थात टाका ना तुम्ही.
ऐका ना.
हं?
हो, आता ऐकलं तुम्ही माझं हे टाकून काय सिद्ध करणार मला सांगा बरं.
शिव नाही नाही मला एक सांगा, तुम्ही सांगताय नाही नाही तुम्ही सांगताय मराठ्याचा आणि धर्माचा काही संबंध नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी, शंभूराजांनी धर्मासाठी बलिदान दिलं ते चुकीचं आहे का?
ऐका ना, ऐका ना, ऐका ऐका ऐका, एक एक लक्षात घ्या, हे वैयक्तिक माझा विचार आहे.
हा हा. अहो, तुम्ही कोणाला जवळ करायचे त्याला जवळ करा ना बाळासाहेब. तुम्ही धर्माला कशाला मध्ये घ्यायला लागलात मला हेच कळत नाही.
हो, मग आता ऐका ना, ग्रुपला माझा स्क्रीनशॉट टाकून तुम्ही काय सिद्ध करणार मला सांगा बरं.
माहिती तुम्ही ऐका ना, जगातल्या जगातल्या सगळ्यात मोठ्या संघटनेचे तुम्ही अं, हे आहेत बाबा, तालुका अध्यक्ष आहेत. आम्हाला संभाजी ब्रिगेडचे विचार काय तर आम्हाला चांगलं माहिती आहे. पण धर्माला नका हात जोडून पाया पडून विनंती तुम्हाला.
ऐका ना, तुम्हाला सिद्ध काय करायचं नेमकं त्या ग्रुपला टाकून त्या ब्रिगेड आवला दिला शिकू आवला दी म्हणला तुम्ही राव, असं ऐका ना प्लीज.
ब्रिगेड आवलदी हो, संभाजी ब्रिगेडला आम्ही तेच म्हणतो. तुम्हाला जर हिंदू धर्मच मान्य नसेल, तुम्ही जर जातीच्या आडून जर धर्माला नाव ठेवत असाल तर हे चुकीचं आहे ना बाळासाहेब. तुम्हाला म्हणलं नाही मी.
ऐका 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 ऐका
ऐका, मी ब्रिगेड विचारांना म्हणलं, मी तुम्हाला म्हणलं नाही.
प्लीज ऐका ना इजू सेठ, प्लीज दोस्तान्यामध्ये ऐका.
हा,
तुम्ही त्या ग्रुपला टाकून माझं हां
मी बी दोस्ताने ऐका ना, दोस्तानाच्या नात्यानंच तुम्हाला ह्याच्या अगोदर बी सांगितलंय, आता बी सांगतोय की दोस्तान्यामुळेच मी फक्त शांत आहे, दुसरं काही कारण नाही.
हां
तुम्ही धर्माला नका, देवदेश धर्माला मध्ये आणू नका. आम्हाला आमची जात प्यारी, तरी बी आम्ही आमच्या पद्धतीने धर्माचं काम करतो, हे तुम्हाला माहिती आहे.
कोणता कोणता धर्म मी म्हणलोय? आम्हाला हिंदू धर्म मान्य नाही, मी शिवधर्म म्हणलोय तुम्हाला.
अहो शिवधर्म, शि- छत्रपती शिवाजी महाराजांनी, शंभूराजांना हिंदू धर्मासाठी काहीच नाही का त्यांचं? अहो त्यांच्यामुळेच आज हिंदू धर्म टिकून आहे.
तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या पद्धतीने मांडा ना राव, तुम्ही तुमच्या पद्धतीने मांडा.
ऐका ना, मी काय म्हणतोय, असं नाही ह्याच्या पद्धतीनं आणि त्याच्या पद्धतीनं धर्म मांडता येत नाही.
हां हां
तुम्हाला जातीला विरोध करायचा आहे, तुम्हाला एखाद्या व्यक्तीला विरोध करायचा आहे, तुम्ही शंभर टक्के करा.
कोण कोण म्हणतं कोण्या जातीचे विरोध करतो आम्ही सांगा बरं.
अहो तुम्ही क्लिअर कट धर्माला विरोध करताय म्हणजे धर्मामध्ये आम्ही सगळे चालत ना. आमचा धर्म हिंदूच आहे, जन्मल्यापासून हिंदूच आहे. आम्हाला छत्रपती शिवरायांनी हिंदू धर्म शिकवलाय, शंभूराजांनी आम्हाला हिंदू धर्म शिकवलाय.
हो, मग तुम्ही अभिमान करा ना त्या धर्माचा, असं तुम्हाला नाही म्हणलो.
हा, मग तुम्ही हिंदू धर्माला त्याच्यामध्ये कशाला घ्यायला वैयक्तिक तुमच्या ह्याच्यामध्ये मला सांगा.
आमचा हिंदू धर्म नाही म्हणलो आम्ही, आम्हाला शिवधर्म मानायचा. काय काय म्हणू तुमचं?
शिवधर्म आणायचा म्हणजे शिवधर्म कसा आणतो सांगा बरं. हे असे विचार आहेत का शिवधर्माचे? नवीन धर्म स्थापन करणार काय तुम्ही शिवधर्म?
अहो ते आमचे विचार आहेत ना. तुम्ही तुम्ही आम्हाला लादू शकत नाहीत.
हा,
आम्हाला ऐका ना, तुम्ही आम्हाला लादू शकत नाहीत.
अहो लादू आम्ही तुमच्यावर लादत नाहीत. आमचं म्हणणं एकच आहे किंवा हिंदू धर्माचा उल्लेख तुम्ही तुमच्या पोस्टमध्ये करू नका.
हं का
आमच्या भावना दुखायल्यात का म्हणजे आता हे आता हे बरं आहे का?
असं आहे का? मग हे करा, गुन्हा दाखल करा माझ्यावर.
म्हणजे तुम्हाला शिवधर्म करायचा आहे तर आम्ही तिथं तुम्हाला काय म्हणलं की तुम्ही म्हणता लादायला का आमच्यावर?
हां हं
आम्ही सांगतो किंवा आमच्या धर्माच्या भावनेशी खेळू नका, तर तुम्ही म्हणता का?
ऐका विषय तुम्ही एक नेऊ नका. ऐका ना, तुम्ही तुम्हाला काय साध्य करायचं नेमकं?
विषय एकच कसा आहे, एकच माझा संबंध आहे.
माझी पोस्ट टाकून अवलादी म्हणून तुम्हाला नेमकं काय साध्य करायचे?
हा? मी तुम्हाला एकच सांगतो, हिंदू धर्माच्या विरोधात जो बी माणूस कोणी माझ्या घरातला जर माझ्या बापानं जरी कमेंट केली, पोस्ट केली ना, तर त्याला मी हेच म्हणेन.
हां
मी काही वैयक्तिक बाळासाहेब गरडला अवलादी म्हणलं नाही.
आपण तुम्ही माझी माझी पोस्ट टाकली त्या त्याच्यामध्ये ग्रुपमध्ये.
हा. हो, तुमचीच पोस्ट आहे, मी तुमचीच टाकणार ना.
हां मग
ज्याची पोस्ट मला दिसेल त्याची मी सगळ्याचीच टाकतो. जिथं आमचं ऐका ना, तुमचे जे हिंदवी स्व हिंदवी जे आमचे जेवढे ग्रुप आहेत का त्याच्यामध्ये मराठा समाजाचे बी भरपूर पोर आहेत, त्या तन मन धनानं हिंदू देवदेश धर्मासाठी काम करतात आणि त्यांचं बघूनच आम्ही ह्या गोरक्षणच्या कामामध्ये गेलेले आहेत.
नका प्लीज, ऐका ऐका, वैयक्तिक घेऊ नका.
कळलं का?
ऐका ना, राजकारण वेगळं आहे काय
हा. अहो मग मी तेच सांगतो तुम्हाला, राजकारण वेगळं, जात वेगळी आणि धर्म वेगळा.
पण ऐका ना, तुम्ही तुम्ही जी बोललात का आता ग्रुपला माझी पोस्ट टाकून स्क्रीनशॉट टाकून, ते चुकीचं आहे. ऐका नका, तसं नका करू.
चुकीचं काय मला सांगा ना तुम्ही.
तुमच्यातला माझा,
मग हे तुम्ही बोललात ते बरोबर आहे का हिंदू धर्माविषयी?
अहो मी तुम्हाला काय म्हणलं माहिती का, नाही का ते समाज आमच्यासोबत,
कोण समाधान?
मुस्लिम मुस्लिम समाज आमच्यासोबत नाही का?
अहो ते तुम्ही ठरवा, आम्ही काय त्यांना नाव ठेवू मुस्लिम समाजाला?
हो तुम्ही ठेवू नका ना, आम्ही त्याचं गुण गायला तुम्हाला काय देखो ना.
विषय मुस्लिम समाजाचा किंवा इतर समाजाचा कुठल्याच नाही, विषय कुठलाही धर्माचा आहे. मी तुम्हाला काय सांगतो किंवा हिंदू धर्माचा नावाचा उल्लेख करू नका की आम्ही हिंदू धर्माला मानत नाही.
मग नाही नाही, हिंदू हिंदू धर्माचे तुम्ही तुम्ही रक्षक आहेत का? तुम्ही उत्तर घेतली का त्याची?
हो हो, रक्षकच आहेत थोडक्यात, तसंच समजा, रक्षकच आहेत समजा.
हां बरं करा, गुन्हा दाखल करा ना माझ्यावर.
हा, अहो बाळासाहेब गुन्हा ऐका ना, गुन्हा जर दाखल करायचा असता ना तर पाठीमागच केला असता.
मी हिंदू धर्माचं अपमान करणार आहे. हां हां बरं बरं करा.
एवढे नीच संस्कार आमच्यावर नाहीत की सोबतच्याच माणसावर सोबतच राहून हे करायचं.
अहो तुम्ही मग काय म्हणलं तिथं, त्यांनी चावला दिला दाखवा इंगान फलान बिसान, काय मग नेमकं?
ब्रिगेडी अवलादींना दाखवा म्हणलं मी, बाळासाहेब गरडला अवलादीला म्हणलं नाही.
आपण माझी माझी तुम्ही स्क्रीनशॉट टाकलाय, माझी पोस्ट टाकली.
हा. मग ते तुम्हाला ऐका ना, तुम्हाला जर एव- एवढी कळ लागते ना तर तुम्हाला हात जोडून विनंती पुन्हा एकदा की हिंदू धर्माला तुम्ही नका हे करू.
हां हां
तुम्हाला जे चांगलं ऐका ना, तुम्हाला जे माणसं चांगले वाटतात ना तुम्ही शंभर टक्के त्यांच्यात राहा, त्यांच्यात मिसळा वाटलं तर तुम्ही एखादा नवीन धर्म स्थापन करा, पण हिंदू धर्माला नका.
ऐका इजू तुम्ही काय केलात माहिती का, वैयक्तिक घ्यायला. ऐका ऐका
हात जोडून विनंती माझी तुम्हाला, कारण आम्ही आज आमचं ऐका ना आमच्या हा
तुम्ही तुम्ही ऐका, तुम्ही तुम्ही मला सांगायची गरज नाही, तुम्ही सांगायची गरज नाही हो.
मग म्हणजे तुम्ही हिंदू धर्मावर बोलणारच आहेत का?
तुम्ही तुम्ही हे करा ना, काय तुम्ही जे टाकलं त्या ग्रुपला मला कमेंट कोणी करू द्या काय.
ऐका ना, मी काय करायचं ते मला तुम्ही नका सांगू. ऐका ना, मला मला कळतंय काय करायचं काय नाही करायचं.
हां
म्हणजे तुम्ही हिंदू धर्मावर टाकणारच आहेत का? हिंदू धर्माला तुम्हाला बदनामच करायचंय का?
अहो ऐका ऐका ऐका, तुम्ही लक्षात घ्या गोष्ट.
हा हा,
तुम्ही आता हे एकड ऐका ऐका, तुम्ही एकड नाही ही.
माझ्या सगळं लक्षात आहे ना बाळासाहेब. एकड तुम्ही नाही लात, मी नाही ना. मी तुम्हाला अजून बी हात जोडून पाया पडून एक मित्राच्या नात्यानं, मित्रत्वाच्या नात्यानं विनंतीच करतोय.
हां बर
तुम्ही समर्थन शंभर टक्के करा. तुम्हाला हिंदू धर्म आवडत नाही ना, तुम्ही नका हे करू. आम्ही म्हणत नाही तुम्हाला की हिंदू धर्माला तुम्ही माना, पण कमीत कमी हिंदू धर्माला टार्गेट तरी करू नका. हात जोडून विनंती. कारण ऐका ना, तुम्ही बलिदान विसरला असताना आम्ही शंभूराजेंचं बलिदान विसरलेले नाहीत.
बर बर
छत्रपती शिवरायांना झालेला त्रास आम्ही विसरलेला नाहीत.
हो हो हो
का आम्ही मानायचं नाही का शिवशंभूंना सांगा?
नाही मी मी माझा अधिकार नाही, माझी शंभूराजे माझी एकटीच नाही.
हा, मग मी तुम्हाला तेच सांगतोय, आज जो हिंदू धर्म टिकून आहे ना, हे छत्रपती शिवरायांमुळं, छत्रपती शंभूराजांमुळं, अशा अनेक महापुरुषांमुळे टिकून आहे.
ठीक आहे, ऐका तुम्ही जी तुम्ही जी त्या ग्रुपला टाकून जे लिहिलंय का काय
तुम्हाला ऐका ना, त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्हाला त्याच्यामध्ये एखाद्या विशिष्ट जातीचा विरोध करायचा असेल तर तुम्ही शंभर टक्के विरोध करा, आम्हाला त्याच्याशी काही दुमत नाही.
विजू शेठ, तुम्ही जे लिहिलंय का काय,
पण एखादी जात वाईट आहे म्हणजे आता धर्म वाईट नाही बाळासाहेब.
अहो तुम्ही जे लिहिलंय का ते चुकीचं आहे.
हा, म्हणजे तुम्ही लिहिलंय ते बरोबर आहे का?
काय बेगडे आवलादीन माझं तुम्ही ते टाकून काय
नाही नाही तुम्ही लिहिलंय ते बरोबर आहे का? तुम्ही धर्माबद्दल लिहिलंय ते बरोबर आहे का?
ऐका ना,
मी तर वैयक्तिक तिथं बाळासाहेब गरड बद्दल तर लिहिलं नाही.
बरं ठीक आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा, मी माझ्या पद्धतीने करतो. हं?
ठीक आहे, करा. ठीक आहे, ठीक आहे, चालतं.